C C T V footage काढा तीस डिसेंबरचं चार वाजल्यानंतर C C T V footage काढा. माझ्या माहितीप्रमाणे चार नंतरचं C C T V footage हे गायब केलेलं आहे. C C T V footage गायब कसं होतं विधानसभा अध्यक्षांचं? आचारसंहिता लागू आहे, पण उपमुख्यमंत्री जे आहेत ठाण्यातले, त्यांच्या निवासस्थानाबाहेर सरकारी अधिकाऱ्यांच्या गाड्यांचा ताफा उभा होता, त्याच्यामध्ये काही आरो होते. बरं, कशाकरता? आचारसंहिता आहे ना. अधिकाऱ्यांनी जर आचारसंहितेचं पालन स्वतः केलं नाही तर त्यांनी उमेदवारांना आणि जनतेला कोणत्या आधारावर ते सांगतात की आचारसंहितेचं पालन करा? हे सगळे आरो आहेत, त्यांचा फोन रेकॉर्ड तपासला पाहिजे निवडणूक आयोगाने. त्यांना कोणत्या मंत्र्यांचे कधी फोन गेले, डेप्युटी सी एमचे कधी फोन गेले आणि त्यानुसार कोणते उमेदवारी अर्ज हे बाद केले, उमेदवारांनी माघार घ्यावी यासाठी आरोच्या माध्यमातून दबाव आणले जात आहे. राहुल नार्वेकरांचा विषय हा अत्यंत गंभीर आहे. जरी त्यांनी काल मला उत्तर वगैरे काय म्हणतात ते दिलं म्हणतात, बरोबर ना, ते काय मला उत्तर देणार, काय देणार? शिवसेनेतूनच त्यांचा प्रवास सुरू झालेला आहे, आम्हाला माहिती आहे. C C T V footage काढा तीस डिसेंबरचं चार वाजल्यानंतर C C T V footage काढा. माझ्या माहितीप्रमाणे चार नंतरचं C C T V footage हे गायब केलेलं आहे. C C T V footage गायब कसं होतं विधानसभा अध्यक्षांचं? कसं होतं? भूषण गगराणी हे पालिकेचे आयुक्त आहेत, तेही या कट कारस्थानामध्ये सामील झाले आहेत का? आणि मी कशाला म्हणतो, निवडणूक आयोगाने चौकशी सुरू केलेली आहे, पण चौकशी सुरू झाल्यावर या प्रकरणात ज्या विधानसभा अध्यक्षांनी धमक्या दिल्या आहेत उमेदवारांना विरोधी पक्षाच्या, C C T V footage गायब होत आहे. ही यंत्रणा यांची, महापालिका आयुक्तांनी याचं उत्तर दिलं पाहिजे आणि ते जे आरो आहेत त्या विभागाचे, त्यांची चौकशी व्हायला पाहिजे. हे संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे.
जळगावला उमेदवारांचं किडनॅपिंग केलं माघार घेत नाही म्हणून आणि जबरदस्तीने माघार घ्यायला लावली आणि बिनविरोध निवडून येण्यासाठी. ही जी स्पर्धा सुरू झाली या निवडणुकीत बिनविरोध निवडून आणण्याची, ही फक्त धमक्या, पैशाचा वापर, ब्लॅकमेलिंग, दहशत. काय करतात राज्याचे मुख्यमंत्री आणि या राज्याचे निवडणूक आयुक्त? इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कधी महानगरपालिकेला बिनविरोध लोक निवडून आलेच नव्हते. कल्याण डोंबिवली यांच्या बापाचा आहे का? कल्याण डोंबिवली मोठे मिरवणुका काढतात विजयाच्या. हा, आम्हाला माहीत नाही कशा धमक्या आणि कसे ब्लॅकमेल करून आणि कसं दहशत निर्माण करून लोकांना मागे घ्यायला लावलं. या इथे त्या पोपटलाल त्याच्याकडे त्याच पद्धतीने केलेलं आहे सगळं. ठीक आहे, बघू ना, निवडणुका होऊ द्या.